ठाण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका सात दिवसांच्या बाळाला सहा लाख रुपयांना विकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. Thane पोलिसांनी यावर कारवाई करत या पाच जणांना अटक देखील केली आहे. मानवी तस्करी रॅकेटचा पर्दाफाश केला आणि जवळजवळ सात दिवसांच्या बाळाला सहा लाख रुपयांना विकण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीवरून कारवाई करत शहर पोलिसांच्या मानव तस्करी विरोधी पथकाने बदलापूर पश्चिम परिसरात एका हॉटेलजवळ याचा सापळा रचला आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार असं सांगण्यात येतंय की हा एक गट खरोखरच नवजात बाळ विकण्याचा प्रयत्न करत होता. याची पुष्टी करण्यासाठी पोलिसांनी बनावट खरेदीदाराचा वापर देखील केला. या टोळीला टोकन मनी म्हणून युपीआयद्वारे वीस हजार रुपये देखील देण्यात आले आणि उर्वरित पैसे रोख स्वरूपात देऊ असं सांगून हा सापळा रचला गेला. बनावट ग्राहकाने सूचना दिल्यानंतर पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि व्यवहारासाठी आलेल्या पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये पाच जणांना अटक करून सहावा साथीदार हा फरार असल्याची बातमी समोर येते. पोलीस पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्यासोबतच बदलापूर पोलीस ठाण्यातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार या टोळीने नवजात बाळाला सहा लाख रुपयांना विकल्याचा कट रचला होता. जेव्हा त्यांना संशय आला तेव्हा यांनी पोलिसांनी पूर्णपणे सापळा रचून बाळाची पूर्णपणे सुटका केली आहे. त्याच्या आईला शोधण्याचा प्रयत्न, ओळख पटवण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करत आहेत. मात्र बाळाला एका विशेष काळजीगृहामध्ये देखील हलवण्यात आलंय. नवजात बालकांना तस्करी करणाऱ्या पुरवण्यात रुग्णालय आणि नर्सिंग होमचं देखील एक नेटवर्क आहे असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे पोलीस देखील आता या प्रकरणाचा तपास घेत आहेत.